श्रावणातील शेवटच्या सोमवारी कोरेगावातील केदारेश्वरला भाविकांचा महापूर आलेला पाहायला मिळाला आहे. महाराष्ट्रातून भाविक भक्तगणांचे श्रद्धास्थान असलेल्या कोरेगाव या ठिकाणी श्रावणातील शेवटचा सोमवार असल्याने सातारा जिल्ह्यातून केदारेश्वरच्या दर्शनाला भाविक भक्तांनी मोठ्या प्रमाणावर आपली हजेरी लावली. यादवकालीन हे मंदिर असल्याने हा पुरातन ठेवा अजूनही कोरेगावच्या वैभवामध्ये भर पाडत आहे.
जय हो जय हो शंकरा, आदिदेव शंकरा, तेरे जाप के बिना चले ये सांस किस तरह. मेरा कर्म तू ही जाने, क्या बुरा है क्या भला. तेरे रास्ते पे मैं तो आंख मूंद के चला, तेरे नाम की ज्योत ने सारा हर लिया तमस मेरा. नमो नमो शंकरा, भोलेनाथ शंकरा, हे त्रिलोकनाथ शंभो हे शिवाय शंकरा. नमो नमो शंकरा, भोलेनाथ शंकरा, रुद्रदेव हे महेश्वरा. सृष्टि के जन्म से भी पहले तेरा वास था, ये जग रहे या ना रहे, रहेगी तेरी आस्था. क्या समय क्या प्रलय, दोनों में तेरी महानता, महानता, महानता. सीपियों की ओट में मोतिया हो जिस तरह, मेरे मन में शंकरा तू बसा है उस तरह. मुझे भरम था जो है मेरा था कभी नहीं मेरा, अर्थ क्या निरर्थ क्या जो भी है सभी तेरा. तेरे सामने है झुका, मेरे सर पे हाथ रख तेरा.
निसर्गाच्या सानिध्यात असलेल्या या मंदिराबाबत भाविक भक्तगण काय म्हणाले पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून.
कोरेगाव तालुक्यांचे आराध्य दैवत असणारे केदारेश्वर आणि या केदारेश्वरच्या चरणी आज मोठ्या प्रमाणात भाविक भक्तगण मोठ्या प्रमाणात लीन होताना दिसून येत आहेत.
त्याचप्रमाणे श्रावणातील शेवटचा सोमवार आणि या शेवटच्या सोमवारी भाविक भक्तगण सातारा जिल्ह्यातून या केदारेश्वरच्या चरणी नतमस्तक होण्यासाठी आलेले दिसून येत आहेत. आत्ता मागे पाहू शकत असाल किती मोठ्या प्रमाणात या केदारेश्वरचे दर्शन घेण्यासाठी नागरिक, भाविक भक्तगण येथे आलेले दिसून येत आहेत. आपण जाणून घेऊ की या केदारेश्वरचा महिमा कशा पद्धतीने आहे आणि या केदारेश्वर कशा पद्धतीने इथं भंडारा होतो आणि केदारेश्वरच्या चरणी लीन होत असताना भाविक भक्तगण कुठून कुठून येतात ते आपण थेट त्यांच्याकडून जाणून घेऊ. आपण आता केदारेश्वर मंदिरामध्ये दाखल झालो आहे आणि आपल्याबरोबर काही भाविक भक्तगण आहेत. या कोरेगावमध्ये असणाऱ्या तालुक्याच्या ठिकाणी असणाऱ्या केदारेश्वरच्या दर्शनासाठी आपण आलो आहोत आणि भाविक भक्तगण काय सांगतात ते आपण जाणून घेऊ. बाबा, काय सांगाल, किती वर्ष झालं तुम्ही त्या केदारेश्वरच्या चरणी येत आहात आणि काय वाटतं तुम्हाला?
40-50 वर्ष झाली मी येतोय केदारेश्वरला
आणि काय वाटतं तुम्हाला इथं आल्यानंतर काय वाटतं?
आणि प्रसन्न होतो आपला देव आलं की शांत वाटतं, इथं आलं की प्रसन्न ते वाटतं आणि पावतो.
देव नवसाला पावतो, त्यांनी सांगितलं देव नवसाला पावतो. काय सांगाल तुम्ही केदारेश्वर विषयी थोडक्यात माहिती?
केदारेश्वर जागृत स्थान आहे, पुरातन मंदिर आहे आणि देव म्हणजे पावणारा देव आहे. दर सोमवारी मी इथे दर्शनाला येत असतो आणि चांगलं वाटतं इथं आलं की दर्शनाला, घरात शांती वगैरे असं सुख समृद्धी वाटते.
पुरातन मंदिर असं सांगताय तुम्ही, तर काय सांगाल थोडक्यात अजून याविषयी?
पुरातन म्हणजे काय, तर भक्त चांगले होते ते.
बाबा, तुम्ही काय सांगाल की इथं मोठ्या प्रमाणात इथं महाप्रसाद होतो, दर सोमवारी होत असतो आणि पुरातन मंदिर यांनी सांगितलं, काय सांगाल थोडक्यात याबाबत?
हा, दर आमुशाला इथं म्हणजे भंडारा होतो, त्यांच्या इथं पारण सोहळा फार मोठा होतो. मोठे मोठे कीर्तनकार येतात, चांगले मार्गदर्शन केले. जवळजवळ पारायणाला 200 महिला बसतात कोरेगावच्या. एवढा मोठा सोहळा 7 दिवस होतो. तर मी जवळजवळ 50 वर्ष झाले इथे येतो.
50 वर्ष झाली.
हो, 75 वर्ष वय आता. हा, 50 वर्ष झाले येतो येतो. दर सोमवारी येतो आणि दर्शन घेऊन जातो. मन प्रसन्न होतं अगदी. दर्शन घेतलं.
यांनी सांगितलं मन प्रसन्न होतं. या बाबांनी सांगितलं दर सोमवारी मी इथं दर्शनाला येतो. तुम्ही युवक आहे आणि याच माध्यमातून तुम्हीही दर्शनाला इथं आलात भाविक भक्तगण म्हणून. केदारेश्वरचा महिमा आणि तसं हे पुरातन मंदिर आहे, काय सांगाल याबाबत थोडक्यात?
केदारेश्वर मंदिराला आम्ही जवळजवळ इथं सरस्वतीच्या शाळेत असल्यापासून येतो. केदारेश्वर मंदिरात दर सोमवारी म्हणजे भरपूर लोक इथं येतात. जागृत देवस्थान आहे कोरेगाव हे केदारेश्वर. माणसांना केदारनाथला जायला भेटत नाही, काय काय माणसांचं दर्शन होत नाही, तर त्या माध्यमातून हे इथं कोरेगावमध्ये केदारेश्वर मंदिराची उभारणी केलेली आहे. तर तिथं आलं की माणसांना असं वाटतं की आपण केदारनाथला झालोया. त्या उद्देशाने माणूस इथं दर्शनासाठी येतं. भाविक इथं आले की मन प्रसन्न होतं. ज्या ज्या काही भाविकांच्या इच्छा आहेत त्या पूर्ण होतात इथे येऊन. आता श्रावणातले 5 सोमवार असतात, त्यातल्या शेवटच्या सोमवारी केदारेश्वर म्हणजे कोरेगावातला भंडारा असतो.
त्या भंडाऱ्याचं आयोजन महाप्रसाद म्हणून भाविकांना वाटण्यात येतो.
त्यांनी सांगितलं महाप्रसाद असतो शेवटच्या सोमवारी. तू काय सांगशील की गेले किती वर्ष येतोय, आता तुझं वय म्हटलं तर त्या पद्धतीत आहे, काय सांगाल, युवक आहे तू, थोडक्यात काय सांगशील?
माझं आत्ता चालवलं वय बघितलं तर 22 वय. तर इथं आज बघितलं तर आपण शेवटचा श्रावणाला शेवटचा सोमवार. तर मी गेले 5-6 वर्ष झाले इथे येतोय, पण मला इथला म्हणजे रिझल्ट एक प्रकारे रिझल्ट मिळाला. म्हणजे इथं जी बोलल ती गोष्ट खरीच होती. आणि मी आत्ता म्हणजे देवाला साकडं घातली एक, ती माझी इच्छा पूर्ण व्हायची, ती पूर्ण होणार ती मला माहिती आहेच, कारण देव इतका म्हणजे मोठं हे या ती पूर्णच करणार देव. म्हणजे देवाचं मोठं आहे, प्रोत्साहन लय मोठं आहे. आणि आज शेवटचा सोमवार आहे, तुम्ही बघू शकता पब्लिक किती आज. त्यामुळे इथं जी बोलल ती गोष्ट.
काय तुम्ही काय सांगाल की तुम्ही बी इथं दर्शनासाठी आला, काय सांगाल या देवाच्या चरणी तुम्ही लीन होत असताना कुठून आला आणि कशा पद्धतीने किती वर्ष आला येत आहे?
ह्या देवाच्या चरणी मी खरं सांगू का, माझं बालपणच कोरेगावपाशी गोळेवाडी. माझे आई वडील ह्याच गाभाऱ्यात येऊन दर्शन घेऊन जायचे. आई माझी दर सोमवारी यायची. थोडं माझं लग्न झाल्यानंतर मी सातारमध्ये आहे, तिकडे असल्यामुळे इकडे काय मला येता येत नाही. पण आज थोडंसं म्हटलं, मोठी बहीण आहे ती म्हटली जाऊया आपण, तर म्हटलं ठीक आहे, म्हटलं आपण जाऊया, म्हटलं आई जात होती तर जाऊया म्हटलं. माझी आई दर सोमवारी यायची केदारेश्वरला, चालत इथून ते गोळेवाडी इतका प्रवास चालत करायची. पिशव्या बाजारला सोमवारी बरोबर इथे यायची. खूप वर्ष झालं, म्हणजे जशा इच्छा आईच्या पूर्ण झाल्या सगळ्यांच्या, मावशांच्या, 4 मावशा त्यांच्या, खूप छान वाटतं इथं आलं की. पहिल्या म्हणजे लहानपणी यायचो आम्ही, परत थोडा खूप गॅप पडला आमचा.
माझ्या हो आई महाराज होते त्याच वेळी येत होती माझी आई. ज्यावेळी महाराज होते की नाही त्याच वेळी माझी आई त्यांच्याशी बोलून गेलेली आहे. माझी आई सगळे संकट सांगून गेलेली होती आई माझी. ते महाराज ज्यावेळी होते त्यावेळी आम्ही लहान होतो, त्यावेळी माझी आई येत होती इथं महाराजांच्या.
इथं जे रमणगिरी महाराज होते, आले होते, त्यांनी ही प्रथा चालू केली भंडाऱ्याची. हे यादवकालीन मंदिर आहे पूर्वीपासून. आणि महाराज आल्यापासून इथं भंडारा वगैरे चालू झाला सगळा. ते जवळजवळ 20 क्विंटल अन्न शिजतं, 21 क्विंटल दरवर्षी. आणि त्याचा प्रसाद वाटप केलं जातं सगळ्यांना. सर्व जिल्ह्यातील लोक इथं प्रसाद घेण्यासाठी येतात.
कुठनं कुठनं दर्शनासाठी लोक येतात, काय
संपूर्ण तालुका आणि जिल्हा, सातारा जिल्ह्यातून सर्व भाविक इथे येतात.
काय सांगाल तुम्ही या मंदिरासाठी कुठून कुठून लोक येतात, काय थोडक्यात सांगाल या महिमा मंदिराचा?
या मंदिराचं या मंदिरात परंपरा हे रमणगिरी महाराज आहे आस्थापासून जे प्रसादाचं वाटप चालू असतं. सकाळी 8 वाजल्यापासून 9 वाजल्यापासून प्रसाद वाटप चालू असतं. लोकांना संपूर्ण तालुक्यातून जिल्ह्यातून लोक येतात, त्यांना संध्याकाळी 10 वाजेपर्यंत प्रसाद हा पोचतो आमचा आणि प्रसादाचे वाटप चालू असतं.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
10वी 12वी पदवीनंतर उत्तम व खात्रीशीर करिअरसाठी निवड करा Mumbai college of hotel management साताराची.
Degree in hospitality studies, diploma in hotel मॅनेजमेंटचे running courses, diploma in fashion designing.
अनुभवी व तज्ज्ञ शिक्षकांचे योग्य मार्गदर्शन, पंचतारांकित हॉटेल्समध्ये प्रशिक्षण व नोकरी.
याचबरोबर परदेशात नोकरीची सुसंधी.
आमचा पत्ता 310 बसप्पा पेठ, नवीन यशवंत हॉस्पिटल जवळ, राधिका रोड, सातारा.
Mobile number 9604066002.